सोळा टक्के मराठा आरक्षण देऊन मराठा समाजाचे बोळवण करण्यात सरकारला यश, टिकणार की नाही पेच कायम. अठ्ठावन्न मोर्चे आणि बेचाळीस बलिदानानंतर शेवटी भाजप सरकारने मराठा आरक्षणाचे विधेयक विधानसभा आणि विधान परिषदेत पारित केले आहे. यामुळे आरक्षणाचा मार्ग मोकळा झाला आहे. महाराष्ट्रातील मराठा समाजात जल्लोष व्यक्त केला जात आहे. बीड जिल्ह्यातील मराठा बांधवांनी एकमेकांना पेढे भरून व फटाके फोडून जल्लोष केला. बीड जिल्हा भाजपाच्या वतीने गुलाल उधळून वाजत गाजत आनंदाने पेढे भरवले. तसेच देवेंद्र फडणवीस सरकारचे आभारही मानले. यावेळी जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी यांची उपस्थिती होती. तसेच राजेंद्र मस्के मित्र मंडळ शिवसंग्राम यांच्या वतीनेही आनंद उत्सव साजरा केला. आजच्या ऐतिहासिक निर्णयाचे सर्व पक्षाकडून स्वागत केले जात आहे. असे असतानाही संभाजी ब्रिगेडने आरक्षण फसवे आहे, यामुळे पुन्हा एकदा मराठा समाजाची घोर फसवणूक केली असल्याने नाराजी व्यक्त केली आहे. मराठा आरक्षणाचे विधेयक विधानसभेत मंजूर झाले आहे. मराठा समाजासाठी आजचा दिवस ऐतिहासिक ठरला असून हे विधेयक विधानसभा आणि विधान परिषद कोणत्याही चर्चेविना मंजूर करण्यात आले आहे. मराठा समाजाला सोळा टक्के आरक्षण देण्याचा निर्णय घेण्यात आला असून सरकारी नोकरी आणि शिक्षणात आरक्षण मिळालेले आहे. यात मराठा समाजात स्वतंत्र प्रवर्ग तयार करण्यात आला असून सोळा टक्के आरक्षणाची तरतूद करणारे विधेयक आज राज्य विधिमंडळात आज मांडण्यात आले. त्याचबरोबर कोणत्याही चर्चेविना विधेयक मंजूरही करण्यात आले. मराठा समाजाच्या आरक्षणावर शिक्कामोर्तब झाल्याचेही सांगण्यात येत आहे. ओबीसी समाजाच्या आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला सोळा टक्के आरक्षण देण्याची तरतूद असे अहवालात म्हटले आहे. विधानसभेपाठोपाठ विधिमंडळात ही कुठल्याही चर्चेविना मंजूर झाल्यामुळे आता राज्यपालांच्या सहीने अंमलबजावणी होणार असल्याचे सांगण्यात येत आहे. तीन चार दशकाच्या बलिदानानंतर आणि संघर्षानंतर मराठा समाजाला मिळालेले आरक्षण यामुळे महाराष्ट्रातील सर्वच मराठा समाजामध्ये जल्लोष व्यक्त केला जात आहे. मात्र बलिदानानंतर मिळालेल्या या आरक्षणाला कोणाची नजर लागू नये, तसेच न्यायालयात कोणी चॅलेंज करू नये म्हणजे झालं. असं असलं तरी आरक्षणाच्या बाबतीत मराठा समाजाची बोळवण करण्यात सरकारला तरी यश आलेलं आहे.
हा ऐतिहासिक क्षण आहे. मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी मराठा महासंघाचे संस्थापक अध्यक्ष कैलासवासी अण्णासाहेब पाटील यांनी आमदार असतानाही बलिदान दिलं, पण त्यावेळेसचं सरकार हे संवेदनशील नव्हतं. एका आमदारांनी बलिदान देऊन देखील सरकारनं संवेदनशीलपणा त्या काळामध्ये दाखवला नाही. पण मधल्या काळामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये मागणी मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी जनतेच्या माध्यमातून रेटा निर्माण झाला आणि मधल्या काळामध्ये ज्या पद्धतीने अण्णासाहेब पाटलांनी समाजासाठी बलिदान दिलं, अगदी त्याच पद्धतीने त्या धर्तीवर मराठा समाजातल्या शेकडो युवकांनी या ठिकाणी आपल्या प्राणाची आहुती दिली. हे सरकार हे संवेदनशील, या महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब हे संवेदनशील आहेत. मी आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून देवेंद्रजी फडणवीस साहेबांचं आणि महाराष्ट्राच्या लोकप्रिय ग्रामविकास मंत्री आदरणीय नामदार पंकजाताई साहेब मुंडे यांचं मी अभिनंदन करतो की मराठा समाजाची जी मागणी एकोणीसशे ऐंशी पासूनची जी मागणी होती ही मागणी या ठिकाणी आपण पूर्ण केल्याचं समाधान या ठिकाणी समाजासह सगळ्या समाजामध्ये या ठिकाणी एक आनंदाचं वातावरण आहे की जो शब्द गोपीनाथ मुंडे साहेबाजी साहेबांनी मराठा समाजाला दिला होता, गोपीनाथ मुंडे साहेबांनी मराठा सेवा संघाच्या अधिवेशनामध्ये सांगितलं होतं, जर माझ्या विचाराचं सरकार महाराष्ट्रामध्ये आलं तर पहिली सही मराठा आरक्षणावर या ठिकाणी मी करेल, हा शब्द लोकनेते गोपीनाथ मुंडे साहेबांनी समाजाला दिला होता. खऱ्या अर्थानं आज देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी आणि सरकारनं लोकनेते गोपीनाथ मुंडे साहेबांना खऱ्या अर्थानं श्रद्धांजली वाहिल्याचं या ठिकाणी समाधान आम्हा सगळ्यांना आहे. मुंडे साहेबांनी दिलेला.
हा प्रश्न सत्तावीस वर्षापासून आदरणीय मेटे साहेब हे सतत विधान परिषदेमध्ये हा प्रश्न मांडत होते. त्यांच्या या प्रयत्नाला आज यश मिळालं आणि या सर्व समा मराठा समाजातील सर्व तरुणांसाठी या आरक्षणाचा फायदा होईल. मागी.
आपण पाहिलेलं आहे. अठ्ठावन्न मोर्चे या ठिकाणी निघाले. जवळपास बेचाळीस युवकांनी स्वतःचं आत्मबलिदान त्या ठिकाणी दिलं. आमच्या आज जे आरक्षण डिक्लेअर केलं आहे, आज आमचे बेचाळीस तरुण या मागणीसाठी त्यांचं स्वतःचं बलिदान त्यांनी दिलेलं आहे. कैलासवासी अण्णासाहेब पाटलांनी देखील ही मागणी घेऊन त्यांनी देखील पहिला लढा या राज्यामध्ये उभा करण्याचं काम आदरणीय कैलासवासी अण्णासाहेब पाटील यांनी केलेलं आहे. म्हणून हे आरक्षण, या आरक्षणाच्या पाठीमागचं फार मोठं बलिदान देखील समाजाचं आहे आणि मराठा क्रांती मोर्चाच्या माध्यमातून जो व्यापक लढा राज्यामध्ये उभा केला होता त्याचं खऱ्या अर्थानं हे यश आहे आणि मराठा समाजाच्या एकजुटीचं हे यश आहे. म्हणून या ठिकाणी आम्हाला एका डोळ्यामध्ये आनंद देखील झालेला आहे आणि दुसऱ्या डोळ्यामध्ये अश्रू देखील आमचे समाजाचे या ठिकाणी वाहत आहेत. त्याचं कारण आहे कारण की बेचाळीस लोकांनी, बेचाळीस तरुणांनी ह्या ठिकाणी या मागणीसाठी स्वतःचं बलिदान दिलं.
विधानमंडळाच्या दोन्ही सदनामध्ये जे काय आज आरक्षण मंजूर झाल्याचं ऐकण्यात आलेलं आहे, मुळात हे जे आरक्षण आहे हे मिळालेलं आरक्षण ही आरक्षण नसून ही सवलत आहे. संभाजी ब्रिगेड व मराठा सेवा संघाची पूर्वीपासूनची जी काही मागणी आहे की मराठा समाजाला ओबीसीमध्ये समाविष्ट करून ओबीसीमध्ये जे काही आरक्षण आहे बावन्न टक्क्यामध्ये तेच आरक्षण मराठा समाजाला अपेक्षित होतं. आज जे काही या फडणवीस सरकारने दिलेले आरक्षण आहे हे आरक्षण नसून ही सवलत आहे. ही शुद्ध प्रकारे मराठा समाजाची केलेली एक फसवणूक आहे. आजपर्यंत ज्या काही तरुणांनी या मराठा आरक्षणासाठी बलिदान दिलेलं आहे या बलिदानाची कुठल्याही प्रकारची या शासनाने किंमत नाही केलेली. अजून सुद्धा मराठा समाजाला या सरकारने फसवलेलेच आहे.